नमस्कार, Sandhya Ubale Recipesमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत थंडी स्पेशल हळदीचं लोणचं. चला तर मग करूयात आता रेसिपीला सुरुवात. आणि हे लोणचं बरेच दिवस टिकतं. इथे मी अर्धा किलो हळद स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहे. आता हिला हिचे साले काढून हिला बारीक कट करून घ्यायचं आहे. ही हळद आपण साली काढून बारीक चिरून घेतलेली आहे. त्या त्यासाठी मी इथे अर्धी वाटी मोहरी घेतली, अर्धी वाटी मीठ घेतले आणि एक चमचा मेथ्या घेतल्या आहेत आणि एक चमचा हिंग घेतला आहे. मेथी मोहरी आपण भाजून घेऊयात. मोहरी आपली छान गरम झालेली आहे. आता आपण हिला काढून घेऊयात. मेथ्या पण भाजून घेऊयात. यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकूयात. एक चमचा छोटा तेल टाकलेला आहे मी. मेथी आणि मोहरीची आपल्याला बारीक पूड करून घ्यायची आहे आणि हिंग पण त्यामध्ये घालायचं आहे. मेथी, मोहरी आणि हिंग याची बारीक पूड करून झालेली आहे. आता आपण हे मोठ्या भांड्यात काढूयात आणि लिंब पण घेतले आहेत पाच सहा. आता ही हळद घालूयात. हा मसाला, हे मीठ, आता हे मिक्स करून घेऊयात. हे एक वाटीला थोडासा कमी लिंबाचा रस मिक्स करून घेऊयात. लागला तर लिंबाचा रस आपण आणखी थोडा घालूयात. इथं मी फोडणीसाठी हे दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तीन चमचे तेल झालेलं आहे हे. आता यामध्ये घालूयात मोहरी एक चमचा, अर्धा चमचा मेथ्या घालूयात. आपण गॅस बंद केलेला आहे. आता अर्धा चमचा हिंग घालूयात. आता फोडणी थंड होऊ देऊयात. फोडणी थंड झालेली आहे. आपण या लोणच्यामध्ये घालूयात. आणि हे मिक्स करून घेऊयात. या आता हळदीच्या लोणच्यामध्ये आपण एक चमचा तेल घालून, तेल थोडंसं कोमट झाल्यावर एक याच चमच्याने एक चमचा तिखट घातलेला आहे ते घालूयात. आणि याला मिक्स करून घेऊयात. चला तर मग मैत्रिणींनो, कसं वाटलं हळदीचं लोणचं?